नमस्कार. तळलेले पदार्थ चटकदार, खमंग लागतात आणि सगळ्यांनाच आवडतातही. पण तळण्यामागचं विज्ञान, त्यासाठीचे 5 महत्त्वाचे नियम किंवा सगळ्यांनाच पडणारे 5 महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याविषयी फारसा विचार होत नाही. जसं तळण्यासाठी कुठलं तेल वापरायला हवं, किती वापरायला हवं, किती प्रमाणात आणि कधी तळलेले पदार्थ खायचे आणि आरोग्यासाठी काय काळजी घ्यायची, या सगळ्याच प्रश्नांची चर्चा आपण करणार आहोत आपल्या आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. स्वयंपाक हीच खरं एक रासायनिक प्रक्रिया आहे, त्यात तळणं ही तर नक्कीच. कोणताही पदार्थ आपण तळतो तेव्हा त्यामध्ये बुडबुडे यायला लागतात. हे तेल उकळत नसून पदार्थातलं मॉइश्चर म्हणजे जो ओलसरपणा असतो किंवा हवा असते ती निघून येते आणि पदार्थावर किंवा तेलावर बुडबुडे दिसतात. कारण तेलाचं बॉइलिंग टेम्परेचर असतं ते उकळत्या पाण्याच्या जवळजवळ दुप्पट इतकं जास्त असतं. जेव्हा पदार्थातलं मॉइश्चर म्हणजे पाणी निघून जायला लागतं तेव्हा दोन गोष्टी होतात. पहिली म्हणजे पदार्थाचा जो वरचा थर असतो, लेअर असतो, तो सगळ्यात आधी ड्राय आणि क्रिस्पी होतो. त्याचबरोबर जेव्हा पदार्थातलं पाणी निघून जातं तेव्हा त्या पदार्थात उकळतं तेल आतमध्ये जाण्यासाठी सच्छिद्रपणा तयार होतो. यालाच म्हणतात ऑइल अपटेक. संशोधनानं असं सिद्ध केलंय की जेवढा ओलसर पदार्थ असेल, त्यात जेवढं पाण्याचं प्रमाण जास्त असेल तेवढं ऑइल अपटेक म्हणजे ज्याला आपण तेल पिण्याचं प्रमाण म्हणतो ते जास्त असतं. चला वळूया आजच्या आपल्या पहिल्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे, म्हणजे तळण्यासाठी वापरण्याचं तेल कोणतं असावं. आपण तळण्यासाठी मुख्यतः तेल आणि तूप अशा दोन पदार्थांचा वापर करतो. अर्थात तुम्ही कुठल्या भागात राहताय म्हणजे तुमची भौगोलिक परिस्थिती कशी आहे त्यानुसार तेलाची निवड ठरते. जसं दक्षिणेत खोबरेल तेल वापरलं जातं, उत्तरेमध्ये मोहरी म्हणजे सरसो का तेल वापरलं जातं आणि महाराष्ट्रात मुख्यतः शेंगदाणा तेल वापरलं जातं. काही काही पदार्थांसाठी आवर्जून तूप वापरलं जातं. तुम्हाला हे माहिती असेल की काही काही विशिष्ट तेल आहेत ती विशिष्ट पदार्थ तळण्यासाठी जास्त चांगली असतात. म्हणजे जसं केळ्याचे वेफर्स आहेत ते खोबरेल तेलात तळले जातात, गोड पदार्थ आहेत ते तुपात आणि तिखट पदार्थ शेंगदाणा तेलात तळायची आपली पद्धत आहे. अर्थात प्रत्येक तेलाची तुपाची चव वेगळी असते, उकळल्यानंतर त्याची होणारी रासायनिक प्रक्रिया वेगवेगळी असते, त्यामुळे त्या पदार्थाला प्रत्येक तेलाचा वेगळा फ्लेवर मिळतो आणि वेगळं स्ट्रक्चर मिळतं. प्रत्येक तेलाला एक विशिष्ट स्मोकिंग पॉइंट असतो, म्हणजे ज्या तापमानाला तेल पूर्ण तापतं आणि त्यातून थोडा धूर निघायला लागतो ते टेम्परेचर प्रत्येक तेलाचं वेगवेगळं असतं. जेव्हा कुठलंही तेल तापवलं जातं तेव्हा जे लिपिड्स किंवा फॅट मॉलिक्युल्स तेलामध्ये असतात ते डिस्ट्रक्ट होतात आणि त्यामधून काही वोलाटाईल म्हणजे उडनशील कंपाऊंड तयार होतात, जी एक प्रकारची केमिकल्सच असतात.
म्हणून जेव्हा तळण्यासाठी तेल वापरायचं आहे तेव्हा त्या तेलाचा उत्कलन बिंदू किंवा स्मोकिंग पॉइंट हा उच्चतम असला पाहिजे, तर त्यातून निर्माण होणारी ही केमिकल्स नियंत्रणात राहतात. आता शेंगदाणा तेल, खोबरेल तेल, सरसो का तेल म्हणजे मोहरीचं तेल आणि आपलं शुद्ध देशी तूप या सगळ्यांचा स्मोकिंग पॉइंट उच्च असल्यामुळं तळण्यासाठी हे योग्य आहेत. पण ऑलिव्ह ऑइल आहे, हे परदेशी तेल आहे ज्याचा स्मोकिंग पॉइंट लो असतो, त्यामुळे ते खूप तापवू नये आणि तळण्यासाठी तर मुळीच वापरू नये. तुम्ही जर विकतचे तळलेले पदार्थ आणत असाल तर त्यात लक्षात घेण्याचा एक मुद्दा म्हणजे यासाठी वापरलं जाणारं तेल. 99% वेळा यासाठी पाम तेलच वापरलं जातं, कारण हे स्वस्त असतं. पण हे तेल सगळ्यात चिकट असल्यामुळं कोलेस्ट्रॉल आणि रक्तवाहिन्या, हृदय यांच्या आरोग्यासाठी तितकंच घातक आहे. भारत हा तेलाची खूप मोठ्या प्रमाणात आयात देखील करतो. विशेषतः पाम तेलाची आयात भारतात मोठ्या प्रमाणावर होते. कशासाठी वापरतो आपण भारतीय एवढं पाम तेल? तर सौंदर्य प्रसाधन आहे, जसं साबण आहे, पेस्ट आहे, यासाठी केमिकल पाम तेल लागतंच. पण तुमचा विश्वास बसणार नाही. बेकरीचा कुठलाही पदार्थ घ्या, अगदी तुमचे आवडते केक, बिस्किट, खारी, टोस्ट आणि ब्रेड पाव मध्ये सुद्धा पाम तेलच वापरलं जातं. तुम्ही कुठलेही चिप्स घ्या, अगदी नामांकित आंतरराष्ट्रीय कंपन्या देखील चिप्ससाठी पाम तेलच वापरतात. भारत तर सध्या मधुमेह, स्थूलता, हृदयरोग यांचा जगातील सर्वाधिक जास्त पेशंट असणारा देश आहे. याची अर्थात इतर बरीच कारणं आहेत, पण महत्वाचं एक कारण असू शकतं तुमच्या नकळत तुमच्या आहारात जाणारं पाम तेल. तर हे झालं कुठलं तेल वापरावं याविषयी. आता दुसरा प्रश्न, तळण्यासाठी तुम्ही कुठली पद्धत वापरताय किंवा कुठलं भांडं वापरताय हे देखील महत्वाचं आहे. तळण्यासाठी अर्थात लोखंडी कढई सर्वात योग्य. पण तुम्ही किती प्रमाणात पदार्थ बनवताय, किती लोकांसाठी बनवताय यानुसार कढई देखील वेगवेगळ्या आकाराची असायला हवी. कारण खूप मोठी कढई घेतली तर जास्त तेल लागतं. जेवढं प्रमाण तुमचा तो पदार्थ तळण्यासाठी आवश्यक आहे तेवढ्या प्रमाणात तेल बसेल इतक्याच आकाराची कढई निवडावी. कारण खूप जास्त तेलात तळलेला पदार्थ जास्त प्रमाणात तेल पितो किंवा या पदार्थांचा ऑइल अपटेक जास्त असतो. म्हणून जेवढं तुमचं तळण आहे तेवढ्याच आकाराची कढई आणि तेवढंच तेल वापरायला हवं. आता तिसरा प्रश्न, तळलेले पदार्थ नेमके किती प्रमाणात खाल्ले तर चालतील? तळलेले पदार्थ किंवा फराळ खायचा की नाही असा बऱ्याच जणांना आजकाल प्रश्न पडतो. कारण सध्या अनेकांच्या घरात डायबेटीस, हृदयरोग, बीपी, वाढलेलं वजन अशा समस्यांनी त्रस्त कोणी ना कोणी असतंच. त्यामुळे फराळ तर आवडतो, खायचा तर असतो, पण डॉक्टर म्हणतात तळलेलं खाऊ नका. मग आम्ही फराळ खायचा की नाही असा बऱ्याच जणांचा मनात प्रश्न येतो.
पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की कुठलाही पदार्थ प्रमाणात खाल्ला, योग्य ऋतूमध्ये खाल्ला तर चालेल. आता प्रत्येकासाठी हे प्रमाण वेगवेगळं असू शकतं बरं का, कारण तुमची पचनशक्ती कशी आहे हे यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. लहानपणी भरपूर खेळून, भरपूर फराळ खाऊन अगदी हेल्दी राहणारी आपली पिढी आहे. पण सध्या बैठं काम करणाऱ्या सगळ्यांनाच आजकाल तेल, तळलेला पदार्थ खाताना चिंता वाटते आणि हे अगदी स्वाभाविक आहे. पण तुम्ही भरपूर व्यायाम करत असाल, श्रम करत असाल, खेळत असाल किंवा जी वाढत्या वयाची मुलं आहेत त्यांना हे तळलेले पदार्थ पचू शकतात. मात्र 40शी पुढचे प्रौढ आहेत किंवा ज्यांचं वजन जास्त आहे, पचनशक्ती मंद आहे, यांनी तळलेल्या पदार्थांचं प्रमाण आहारात कमीत कमी ठेवायला हवं. म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचा मंत्र म्हणजे पदार्थाचं योग्य प्रमाण आणि योग्य वेळ. त्यासाठीच पुढचा म्हणजे आपला चौथा प्रश्न की तळलेले पदार्थ कधी खायचे. फराळ असो किंवा कुठलाही तळलेला पदार्थ असो, तो स्निग्ध तर आहेच आणि अर्थात त्यामुळे पचायला जड आहे. त्यामुळे हे पदार्थ शक्यतो सकाळी खावे किंवा दुपारच्या जेवणापर्यंत खावे. संध्याकाळनंतर किंवा रात्रीच्या जेवणात उशिरा तळलेले पदार्थ खाऊ नयेत. दिवाळीचा फराळ ही अगदी योग्य ऋतूमधली योग्य योजना आहे, कारण हा हिवाळा म्हणजे शिरीष ऋतूची सुरुवात आहे. या काळात शरीरात आणि वातावरणात कोरडेपणा वाढलेला असतो, थंडी वाढलेली असते, शरीरातला वात वाढलेला असतो. या सगळ्याला बॅलन्स करण्यासाठी दिवाळीच्या काळातला स्निग्ध फराळ शरीराला एनर्जी देतो, स्निग्धपणा देतो आणि बल देखील देतो. पण हेच तुम्ही अयोग्य ऋतूमध्ये म्हणजे वसंत ऋतू आहे किंवा शरद ऋतू आहे, ऑक्टोबर, एप्रिल, मे मध्ये जेव्हा वातावरणात खूप उष्णता असते त्या काळात तळलेले पदार्थ खाल्ले तर शरीरातली उष्णता वाढणार, त्वचाविकार वाढणार, वजन वाढणार आणि पित्त देखील वाढणार. पूर्वी कसं होतं, सणासुदीलाच कढई ठेवण्याची पद्धत होती. पूर्वी शारीरिक श्रम देखील खूप असायचे, त्यामुळे तळलेले पदार्थ पचायचेही. सध्या शारीरिक श्रम कमी आणि वर्षभर दिवाळी, त्याच्यामुळे फराळाचं विशेष अप्रूपही राहिलं नाही. सगळ्यांना शिवाय ऋतूनुसार एक नैसर्गिक आवड निवड किंवा समज देखील असते बरं का. म्हणजे बघा, खूप उन्हाळा असताना आपल्याला तळलेला गरम पदार्थ खावासा मनापासूनच वाटत नाही, पण पावसाळा आहे, खूप गार हवा आहे किंवा हिवाळ्यातली थंडी आहे, अशा वेळी सगळ्यांनाच गरमागरम तळलेला पदार्थ हवा हवासा वाटतो. म्हणजेच हे पदार्थ गरम असतात तेव्हा सगळ्यात चांगले लागतात. म्हणून काय करायचं तर पदार्थ इतक्याच प्रमाणात बनवा की गरम खाता येईल. फार तर तळल्यानंतर 2-4 दिवस, म्हणजे समजा तुम्ही दिवाळीचा फराळ बनवताय आणि दिवाळी 4 दिवसांची, तर फराळ इतकाच बनवा की तो 4 दिवस पुरेल. दिवाळीनंतर महिना महिना जर तुमचे फराळाचे डबे संपत नसतील तर मात्र विचार करायची गरज आहे, त्याचा सगळ्या कुटुंबियांना काही ना काही तोटा होतोय.
आता पुढचा म्हणजे पाचवा प्रश्न, तळलेलं तेल पुन्हा तळण्यासाठी वापरायचं का? खूप महत्वाचा विषय आहे. जर तुम्ही तळण्यासाठी तूप वापरत असाल तर याचा स्मोकिंग पॉइंट उच्च असतो, त्यामुळे तळलं तरी हे तूप पूर्ण जळून जात नाही, त्यामुळे तुम्ही ते नंतरही वापरू शकता. जसं तुम्ही पोळीला लावण्यासाठी, भाजीसाठी, भातामध्ये किंवा पराठे करण्यासाठी, थालपीठासाठी असं वेगवेगळ्या पदार्थांसाठी, रेसिपीजसाठी तुम्ही हे तूप वापरू शकता. मात्र तुम्ही तळण्यासाठी तेल वापरलं असेल तर त्याचा स्मोकिंग पॉइंट जो आहे तो तुपापेक्षा कमी असतो. त्यामुळे माझा सल्ला असा असतो की एकदा तळल्यानंतर पुन्हा हे तेल तळण्यासाठी तर नाहीच, पण स्वयंपाकातही वापरू नये. जर तुम्ही योग्य आकाराची कढई निवडली तर तुम्हाला खूप तेल उरणारच नाही आणि नंतर या तेलाचं काय करायचं असा प्रश्नही पडणार नाही. विकतचे तळलेले जे पदार्थ असतात की नाही, ते सगळे पुन्हा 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 त्याच तेलात तळले जातात. म्हणजे तुम्ही कधी दुकानात किंवा हॉटेलमध्ये कुठला पदार्थ तळताना पाहिलाय का? सामोसे तळले जातात किंवा वडे तळले जातात आणि नंतर तेल कमी पडलं की त्याच तेलामध्ये, त्याच कढईमध्ये आणखी थोडं तेल ऍड केलं जातं, म्हणजे टॉपअप केलं जातं आणि पुन्हा पुढचे वडे, सामोसे असे पदार्थ तळले जातात. जेव्हा एकदा तळलेलं तेल पुन्हा पुन्हा गरम केलं जातं तेव्हा त्यातलं पोषण तर पूर्ण नष्ट होतं, शिवाय त्यामध्ये केमिकल प्रोसेस होते आणि त्यामुळे ट्रान्सफॅट्स तयार होतात. या ट्रान्सफॅट्सचा थर रक्तवाहिन्यांना आतून बसतो, त्यामुळेच हृदयाचे, रक्तवाहिन्यांचे विकार निर्माण होण्याची शक्यता खूप वाढते, वजन वाढतंच आणि वाईट कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं, रक्तातली उष्णता वाढते, मग केस, त्वचा, हाडे, डोळे सगळ्या अवयवांचं नुकसान होतं. म्हणून विकतचे तळलेले पदार्थ टाळायचे. घरी देखील एकाच तेलात पदार्थ वारंवार तळू नये, यामुळे बचत नाही तर शरीराचं दीर्घकाळ नुकसान होतंय हे लक्षात ठेवा. तर आज तुमच्या लक्षात काही महत्त्वाचे मुद्दे आले असतील. पहिली गोष्ट, तळण्यासाठी उच्च स्मोकिंग पॉइंट असलेलं तेल किंवा शुद्ध तूप वापरायला हवं. दुसरी गोष्ट की एकदा तळलेलं तेल पुन्हा कुठल्याच पदार्थात वापरू नये. तूप असेल तर ते स्वयंपाकात किंवा इतर पदार्थात वापरलं तर चालेल. तिसरं, तळण्यासाठी योग्य आकाराची कढई निवडणं महत्वाचं आहे. खूप तेल घालून पदार्थ तळला तर ऑइल अपटेकचं प्रमाण जास्त असतं. चौथी गोष्ट म्हणजे ऋतू, आपली प्रकृती, आपली जीवनशैली यांचा विचार करून तळलेले पदार्थ खाण्याचं प्रमाण ठरवायला हवं. पाचवा नियम म्हणजे तळलेला पदार्थ फार दिवस ठेवून नंतर खाऊ नये. याचा आस्वाद शक्यतो गरम आणि ताजा असतानाच घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विकतचे तळलेले पदार्थ पुन्हा पुन्हा त्याच तेलात किंवा कमी प्रतीच्या तेलात तळतात म्हणून पूर्ण टाळावे. तर मंडळी, तळण्यासंदर्भातले महत्त्वाचे असे हे 5 प्रश्न आणि त्यांची उत्तरं यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच दैनंदिन जीवनात नक्की फायदा होईल अशी आशा आहे. आजची माहिती आवडली असेल अशी खात्री आहे. मग इतरांबरोबर ही माहिती नक्की शेअर करा, ज्याचा सगळ्यांना दैनंदिन जीवनात उपयोग होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना येणारी दिवाळी आनंददायी आणि आरोग्यदायी जावो अशी मनापासून शुभकामना. शुभम भवतु. धन्यवाद.